हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल असावे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर आत्ता वाजले आहे सायंकाळचे सव्वा सात. सव्वा सात वाजता मी ब्लॉग स्टार्ट करायला घेतले आहे आणि लाईट आता गेली आहे ती तरी बरं की आपल्याकडे इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळे लाईट जाते केव्हा येते केव्हा याचं आपल्याला भानसुद्धा राहत नाही आहे. तर आणि विजा प्रचंड कडकडत आहेत आणि खूप जास्त हवा आणि वारा चालू आहे. तर चला आता मी तर सव्वा सात वाजले आहे आणि रुला मी आताच ट्युशनला सोडून आली आहे आणि हे पण ड्युटीवर जाऊन आहे. तर चला तर स्वयंपाकाची तयारी होती, तर मी तर आलू बॉईल करायला ठेवली आहे. म्हणजे जेव्हा सर्व भाजीपाला संपतो तेव्हा आयत्या वेळेस आलू आणि वांगेच आपल्याला आठवतं, त्याच्यामुळे तेच चालू आहे. सॅटर्डे आहे, घरामधला सर्व व्हेजिटेबल जे आता संपले आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आज आलूची भाजी बनवणार. त्यामुळे मी आलू जे आहे ना ते बॉईल करायला ठेवली आहे, प्लस कणिकसुद्धा मळून घेतली आहे. आणि आता मला नाही का भातभंड यावेळेस मी नाही का प्रचंड लेट बनवत आहे. तब्येतीमध्ये खराब होती त्यामुळे गावाकडे होती, हे पण बाहेरगावी बंदोबस्तासाठी गेले, त्याच्यामुळे नाही का यावर्षी मी जास्त काय बनवलं नाही आहे. आणि लास्ट इयरचं भरपूर काही होतं, त्याच्यामुळे म्हटलं असो असल्यावर एवढं काही बनवत नाही आहे. तर शेवया बनवणार होती आणि यांना आवडते म्हणून मूंगवडी बनवणार होती. चिप्स वगैरे हे बघू, कन्फर्म तर काही सांगत नाही की बनवणार आहो म्हणून, हे दोन तरी मी बनवणार आहो. तर मी गहू जे आहेत ना ते दुपारी साफ करून ठेवली आहे. तर चला म्हटलं तर मी ते गहू जे आहेत ना धुवून वगैरे एका कपड्यामध्ये कॉटनच्या बांधून ठेवणार आहो, मग ते उद्या दळून आणून मग शेवयासाठी मशीनवर देणार आहे. तर चला तेच करत आहे आता. तर चला किचनमध्ये. चला आता आता आलो आपण किचनमध्ये. तिथे कुकर तुम्हाला दिसत असेल, कारण की आलू जे आहेत ना आपले सध्याच बॉईल करून झाले आहे. आणि दुपारच्या वेळेस माझ्याकडे खाली वेळ होता तेव्हाच मी गहू ज्यांना साफ करून ठेवले. आणि चला आता साफ केले, जवळजवळ चार किलो गहू आहेत ते आपले, तर मी साफ केले. म्हटलं चला आता निवांत छानपैकी धुवूया. लग्नाआधी किचनमध्ये न पाय ठेवणारी मी आता बऱ्याचशा गोष्टी शिकल्या आहे. काम छोटं मोठं काही नसते, फक्त आवड असावी लागते, नंतर मग ते काम नाही का इझिली होते. आणि कौतुकाने आज आई माझे सर्व व्हिडिओ बघते, बघितल्यावर मला छानसे गाईड करते की तू असं बनवलं तसं बनवलं, आणि बऱ्याचशा गोष्टी ते माझ्या बघून ते सुद्धा करायचा प्रयत्न करते. आणि कधी कधी तू एवढं कधी कशी काय शिकली तेही मला विचारते. आणि कधी कधी गेली घरी तर ते माझ्या हातून बऱ्याचशा रेसिपीचे आहेत ना ते बनवूनसुद्धा घेते आणि आवडीनं सगळे ते एन्जॉयसुद्धा करतात. म्हणजे एक म्हणतात ना की घरी जर कोणी करायला नसेल तर तेव्हा ते आपल्याला करावं लागते आणि आपल्याशिवाय करायला कोणी दुसरा पर्याय नसते, त्यामुळे ते व्यक्ती एका सगळ्या गोष्टी शिकत असते. तसाच माझा अनुभव घरामध्ये छोटी होती त्यामुळे बऱ्याचशा गोष्टीपासून मी वंचित होती. मला बऱ्याचशा गोष्टी कोणी काही करू द्यायचं नाही, फक्त मला पांढरा भात आणि एक चाय याच्या व्यतिरिक्त मला काहीच यायचं नाही आहे. भाजी तर खूप लांब लांब भाजीचा भाजी बनवायचा माझा प्रसंग कधीच नव्हता, त्यामुळे अशा मी खूप काही गोष्टी शिकल्या आहेत. चला आता इथं मला मला जे शेवया शेवयासाठी जे गहू आहेत ना मी ते मस्त छानपैकी धुवून घेतले दोन तीन पाण्याने आणि त्याला मीठ लावले. मीठ अशा ओल्या गव्हाला लागलं तर छान परफेक्ट बसते आणि सर्वांना लागते. तर मी हे सर्व एकदम मिक्स करून घेतलं एकत्र आणि हे गहू जे आपण कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू. हे माझी ओढणी आहे जी आता मी कुठल्याही प्रकारे यूज करत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला याच्यामध्ये बांधून घेऊ. कॉटनच्या कपड्यामध्ये बांधलं ना बेस्ट ऑप्शन आहे, कारण की सहसा त्याच्यामध्येच बांधतात. तर मी हे पूर्ण गहूच्यामध्ये टाकून दिले आहे आणि छानपैकी याला असं असं बांधून एका साईडला ठेवणार आहे. त्यामुळे जे काही पाणी असेल एक्स्ट्राचं मी ते काढून ठेवलं आहे.
आणि हे रात्रभर असंच बांधून ठेवायचं. सकाळी आपल्याला फॅनखाली थोडा वेळ वाढवायचा आहे. मग हे गिरणीमधून दळून घेऊन या. दळल्यानंतर पुन्हा एक दोन वेळा गाळायचं आहे. मग हे आपलं जाणार आहे शेवया बनवण्यासाठी आपल्या मशीनवर. तर एवढी सारी प्रोसिजर आहे हे शेवयाची. जर तुमच्याकडे तुमची मुलं आवर्जून खात असतील तर मी सांगेल मॅगी जर बनवत असाल तर स्किप करा, हा घरगुती उपाय बनवून बघा. थोडासा किचकट आहे पण चविष्ट आहे. मुलं जर मॅगी बनवत असेल ना तर मी माझ्या मुलीला हे बनवून देऊ शकते दोन तीन प्रकारे. एक म्हणजे गोड शेवया, एक तिखट शेवया, एक किंवा साध्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये दूध टाकायचं. अशा दोन तीन प्रकारे आपण बनवू शकतो. चला इथं आपले आलू बॉईल झाले आहे तर पटकन जास्त वेळ न करता आपण भाजीकडे बनवूया. तिथं जे काही चॉपिंगचं काम असेल ते हे चॉपर मी घेतलं पण फार कमी उपयोग येते, पण घेतलं आहे तसं ठेवून ठेवून डस्ट बसल्यापेक्षा वाटलं चला आज याच्याचंही आपण उद्घाटन करूया, यालाही कधी कधी यूजमध्ये आणते. तर चला तर पॅन छान गरम झाला तेव्हा तेल टाकले आहे. रेसिपी सिम्पल आहे, शेअर करा वाटले म्हणून करत आहे, दुसरं काही असं नाही की व्यतिरिक्त सिम्पलसी रेसिपी आहे हे करत गेली. आणि एक आई माझे नेहमी ब्लॉग वगैरे बघत असते आणि ते आवर्जून सांगते बऱ्याचशा गोष्टी मी ब्लॉगमध्ये सांगत असते. मग ते कॉल केल्यानंतर मला पुन्हा रिटर्न करते, तू असं केलं का तसं केलं का ते मला सांगत असते. आणि मला छान वाटते, कोणी बघू न बघू पण माझी आई माझे व्हिडिओ बघत राहते. आणि जे काही मी बनवलं नवीन ते पण सुद्धा तिच्या घरी ते ट्राय करत असते आणि मला सांगते मी असं बनवलं तसं बनवलं. तर असं तुमच्याकडे होत असते का, कोणी कोणी तुम्ही काही बनवलं तर कौतुक तुमचं करते, माझ्या घरी करते, कारण की मी कधी न किचनमध्ये जाणारी त्यांना मी काही केलं तर छानच वाटते. तर चला इथं सिम्पलसी भाजी, कांदा आपला छान फ्राय झाला की मग टोमॅटो ॲड केली, हिरवी मिरची सॉरी कोथिंबीर ॲड केली आहे. मग थोडंसं चवीनुसार तिखट जे काही आपले सुके मसाले ते टाकले आहे आणि तिखट हळद मीठ आणि जो गरम मसाला राहतो थोडासा आणि धनिया पावडर. जर आपली सिम्पलसी भाजी आहे. हा रात्रीचा मेन्यू होता, कारण की घरामध्ये सॅटर्डे होता, सर्व भाजीपाला जेव्हा संपतो तर मेन ऑप्शन राहते आलू आणि वांगी. तर वांगी माझ्याकडे नव्हती त्यामुळे आलू होती. म्हटलं बेस्ट ऑप्शन आहे, आपण आज आलू बनवूया. तर इथं मी बनवून घेतलं आणि आम्हाला जास्त घटसर भाजी आवडत नाही, पातळच आवडतं, त्यामुळे जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तिथं भाजी बनवून घेतली आहे. असा छान आपला मेनू जो आहे तो ठरला आहे. भाजी पोळी आणि सो सोबत होते पापड, बस असा सिम्पलसा जेवणाचा बेत होता. नंतर जेवण वगैरे करून जो आहे ना आता आम्ही भा आम्हाला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी जायचं होतं मार्केटमध्ये. तर दुपारच्या वेळेस सर्व कामं वगैरे आवरली आणि ऊन इतकं प्रचंड होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टीची आम्ही केली तिला कॅप वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही कॅरी केल्या आणि निघालो. सर्वात आधी गेलो आम्ही स्टेशनरीमध्ये, जे की तिला बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या, पण तिला जे गोष्टी घ्यायच्या तिथे ते मिळाले नाही, त्यामुळे तिची ते थोडीशी नाही का सॅड होती. पण म्हटलं ठीक आहे, ती गोष्ट नाही मिळाली त्यामुळे ठीक आहे, मी कॅप्चर केलं आहे. तिला रडणं बिडणंसुद्धा आलं होतं, मग कसं बसं तिची समजूत तर आम्ही काढली. मग बऱ्याच ते न घेता मग बऱ्याच असं काहीतरी तिला मूळ तिचा दुसऱ्या गोष्टीकडे वळावं म्हणून थोडंसं काहीतरी ॲक्टिव्हिटी घेतली आम्ही, कलर्स वगैरे घेतले, जेणेकरून नाही का समर आहे चालू आणि मुलांचा खाली वेळ असतो, टी व्ही आणि मोबाईलपासून थोडंसं लांब राहावं तिने, त्यामुळे मग तिला कलर्स थोडेसे अशा काहीतरी गोष्टी घेतल्या. मग मला पाऊच दिसले, छान वाटले बघायला, बघायला काही पैसे लागत नाही, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं हेही बघून घेऊया. बघून वगैरे घेतले, प्राईस मला थोडीशी हायच वाटते, त्यामुळे म्हटलं नको आता एवढं बजेट नाही माझा की मी ते घेईल, पण बघायला पैसे लागत नाही, त्यामुळे मी कुठं गेली तर काही ना काही वस्तू बघते आणि नेक्स्ट टाईम बघू घेण्याचा वगैरे. त्याच्यामुळे म्हटले हे कसं होतं ट्रॅव्हलिंगच्या वेळेस कॅरी करायला नाही का खूप छान होते. जर मी नाही का कुठं जा जाते म्हटलं.
तर मी तो प्लास्टिकचा एक बॉक्स कॅरी करते, त्यामुळे पेसही खूप घेतो आणि त्याला जागा भरपूर लागते. त्याच्यामुळे म्हटलं हा एक ऑप्शन होते. त्यामुळे ॲनिव्हर्सरी होती, त्यामुळे आलो मी तो शॉपिंग करायचं. शॉपिंग नाही, फक्त एक टॉपच घ्यायचं होतं, कारण की या महिन्यातलं खूप जास्त खर्च झाला. तर टॉप तर घेतला. मग यांनी म्हटलं चला एक वेस्टर्न वेअर ड्रेस बघतो, बघत होती, पण मला ह्याच्यामध्ये कलरसुद्धा अवेलेबल नव्हते. आणि जेव्हा यांनी घे म्हटलं तेव्हा मला माझ्या अकॉर्डिंग किंवा मला आवडतं असे कपडेच मिळत नाही, का माहिती माझं असं का होते. सकाळी निघाल तर प्रचंड ऊन होती आणि घरी जायला निघाल तर अचानक पाऊस. काय चालू आहे काही कळतच नाही आहे. तर माझा पाऊस बघितल्यानंतर मग आम्ही तिथे निघालो आहे आणि इथं पोचलो तर इथं खूप साऱ्या अशा मिठाई होत्या. तर म्हटलं चला जे मिठाई आपण टेस्ट नाही केली यावेळेस ते करूया. त्यामुळे मी इथून मिठाई वगैरे घेतली आणि इथं आम्ही आलो पेट्रोल पंपकडे थांबलो, कारण की पाऊस आणि तो प्रचंड वाढला होता. जस्ट घरी आली, फ्रेश वगैरे झाली आणि लगेच चाय म्हणली, कारण की लगेच जायचं होतं वर्किंगवर. तर मग चाय वगैरे घेतला आणि सायंकाळच्या वेळी ज दिवाबत्तीची वेळ झाली, दिवाबत्तीची वेळ झाली तर म्हटलं चला तर दिवाबत्ती वगैरे करून घ्या होती. तर आज मी काहीच नाही, फक्त एक टॉप घेतला आहे. वेस्टर्न ड्रेस मी बघितली पण मला काही छान वाटली, त्यामुळे म्हटलं नको विनाकारण तिथं खर्च नको, या महिन्यात नाही का भरपूर खर्च झाला, म्हणून म्हटलं आता खर्च व्हायला नको. यांनी तर म्हटलं घे, पण नको, थोडासा काही ना काही विचार आपल्यालाही करावा लागते. त्यामुळे मी तिथं तो ड्रेस काय घेतला नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला ब्लॉगचा शेवट मी इथंच करते. तर.